नाशिक लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती हे निवडणूक लढवत आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये दोन बाबांमध्ये लढत सुरू आहे. या लढतीमध्ये BA, BCom, MA शिक्षण झालेले महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज हे कम्प्युटर निशाणी घेऊन भक्त परिवारासोबत रिंगणात उतरले. सध्या यांनी प्रचारामध्ये आघाडी मारून नाशिककरांचा विश्वास जिंकलाय. पुरातन कुंभमेळा स्थान चाकोरे चक्रतीर्थ पुनरुत्थान करून ते भव्य शाही स्थानाचे आयोजन केले होते. कुपोषित मुक्तीचा संकल्प करून आदिवासी पाड्यावर वेळोवेळी जाऊन मोफत औषध उपचारही केले आहे. गावागावात जाऊन ग्राम स्वच्छता अभियान तसेच स्वतः गोदावरी नदीमध्ये उतरून गोदावरी स्वच्छता अभियान राबविले आहे. कोरोना काळात गावागावात जाऊन गरजू कुटुंबांना मदत केली आहे व कोरोना योद्धा सन्मान केलाय. हनुमान जन्मस्थान प्रचारासाठी नाशिकमध्ये हनुमंतरायाच्या मिरवणुकीची परंपरा चालू केली आहे. सुविचार, संस्कृत आणि सक्षम भविष्य घडवण्यासाठी विद्यार्थी मार्गदर्शन शिबिर, विविध प्रकारच्या स्पर्धेचे आयोजन तसेच गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, वह्या, पुस्तकेही वाटप केली आहे. असे अनेक सामाजिक व धार्मिक कार्य महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराजांच्या माध्यमातून केली गेलेली आहे. आता नाशिक, दिंडोरी आणि सिन्नर पंचायतरिका MIDCची दुरावस्था झाली आहे. आपण म्हणता नवीन उद्योगधंदे आणू, पण मोठ्या मोठ्या पक्षाचे राज्य असताना त्यांनी पंचायतरिका उद्योगाचे नाव शिल्लक ठेवले नाहीये, तर आपण ते नाव लौकिक पुन्हा कसे स्थापित करणार? गोदावरी स्वच्छता रोज कागदावर दिसते, प्रत्यक्षात नाही, त्यावर काय उपाययोजना आखल्या आहेत? नाशिक लोकसभा मतदारसंघातून महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती हे कम्प्युटरवर निशाणी घेऊन उमेदवारी करीत आहे. नाशिकच्या भगूर येथील रेणुका मातेचे दर्शन घेऊन स्वातंत्र्यवीर सावरकर यांना वंदन करून महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती यांनी आज हजारो भक्तांच्या उपस्थितीत भव्य रॅली काढली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
नाशिक लोकसभा 2024च्या रणधुमाळीच्या निमित्ताने आज आम्ही पावन झालेलो आहोत, कारण आज आम्ही वीर सावरकरांच्या भूमीमध्ये येऊन त्यांना अभिवादन करून आज खरी आमची प्रचाराला सुरुवात झालेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की वीर सावरकरांचं राष्ट्रासाठी, देशासाठी खूप मोठं योगदान आहे. स्वातंत्र्य सेनानी म्हणून त्यांची आज ओळख आहे. ब्रिटिश राजवटीमध्ये ज्यावेळेस स्वातंत्र्याच्या निमित्ताने त्यांनी खूप देशाला आपलं योगदान दिलेलं आहे. हिंदुत्व काय असावं किंवा हिंदुत्व म्हणजे काय, तर हे आपण वीर सावरकरांकडनं शिकलं पाहिजे. कारण की सध्याचं हिंदुत्व आहे हे बेगडी हिंदुत्व आहे. ज्यावेळेस आपल्याला हिंदुत्वाची गरज पडते त्यावेळेस आपण हिंदुत्वाची कास धरतो आणि ज्यावेळेस आपल्या हिंदुत्वाची गरज नसेल त्यावेळेस आपण हिंदुत्व सोडतो. परंतु आपल्याला वीर सावरकरांनी एक अशी शक्ती दिलेली, चैतन्य, जे आपण म्हणतो ना की conscience is God presence in man, म्हणजे प्रत्येकामध्ये विवेक असतो, विवेकाची शक्ती असते आणि तेच हिंदुत्वाच्या माध्यमातून आपल्याला सावरकरांनी दिली आणि आपण आज सावरकरांच्याच मार्गावर त्यांचे पाईक म्हणून चालत आहोत.
सामने देखना.
तर नक्कीच मी नाशिककर मतदार बंधू भगिनींना एकच विनंती करतो की आपल्या राष्ट्राच्या हितासाठी, आपण म्हणतो की देव, देश आणि धर्म किंवा राष्ट्राच्या हितासाठी किंवा आपल्या नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या हितासाठी जोही उमेदवार सुशिक्षित असेल, सुसंस्कारित असेल, निस्वार्थ चेहरा असेल, तो नाशिककरांनी निवडावा आणि नाशिकच्या माध्यमातून लोकसभेमध्ये पाठवावा, ही सर्व नाशिककर मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो. तसंच मी सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, माझा अनुक्रमांक 28 असून माझी निशाणी ही कॉम्प्युटर आहे. तर सर्व नाशिककर मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण मला प्रचंड मतधिक्याने विजयी करावं आणि आपलं जे काही निशाणी आहे कॉम्प्युटर, या बटनावर, चिन्हावर आपण बटन दाबून प्रचंड मतधिक्याने विजय करावा.